आलोय मित्रांनो आतमध्ये. सगळे आईस्क्रीम खात्यात, मरणाचं उकडतंय, घांबी मरणाचा येत आहे. आणि इकडं बघा, हो का, हो का. कशी रडते बघा चिव. चला, वाईट लय उकडायला लागले, मरणाचा घाम आणि ते लय येत आहे काय. तर ह्या लोकेशनला बऱ्याचशा मूवी शूट झाल्यात असं भाऊंचं म्हणणं आहे, पण भाऊला काय आठवणात झालंय.
अक्षय कुमार झाले, तुम्हाला सुद्धा माहित आहे, कमेंट करून कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
अक्षय कुमार झाले असे आहे. तर आता लोकेशन
आणि गोलमाल 3 का काय तर आहे त्यातलं पण आहे ते.
गोलमाल 3 फॉरेनर फॉलो करते तुम्हाला.
अहो, ते बीचवर मी गेलो ना पोर पोर फोटो काढलेला. तिला भारी दिसत होती.
फॉरेनर तुम्हाला फॉलो करते.
अहो, भारी म्हणजे
बघा, फॉरेन परत नेटवर्क पोचलं.
जाऊ आहे तिकडे.
फॉरेन.
फॉरेनरला चला, फॉरेनला डायरेक्ट मैत्रिणी बरोबर जातो.
अरे. हा का? कटाळी का कटाळी?
ओके.
येऊ. नाही कटाळी, नाही कटाळी. आणि चला मग.
ए, बोले.
तर तुम्हाला मित्रांनो मी जरा फॉरेनर दाखवतो.
गुईतान मोरे, ते काय आहे तुमचं काम?
काय काय?
अहो, ते सीन घ्यायला सांगते.
होय.
काय?
तर बघू शकता तुम्ही, इथं सीन चालू आहे.
आम्हाला घेऊन चला की, एकटे एकटे काय पळायला? आम्हाला माहिती का?
चल की, आहे की मी आलो की पोराला ह्याला की संकट मी एकटा असेल असं वाटलं पाहिजे सगळ्यांना ग. मी एकटा असेल. ए मम्मी, बरोबर या. मला इथं पप्पा म्हणणार बरं कोणी तर थोडं
थोडं वेळ पप्पा म्हणा.
थोड्या वेळेस म्हणणार पप्पा.
बापू, अण्णा, आजोबा.
हा. मित्रांनो, बघितलं कसलं भारी लोकेशन आहे आणि समोर फॉरेनर आहे बघा आपल्या. आणि तुम्ही कधी बघितलं असेल, त्यामुळे मी तुम्हाला
तर बघू शकताय तुम्ही. इकडे जायचंय का पण आतमध्ये? हम्म? तर आतमध्ये चर्च आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर चर्च वर कसं दिसतंय. ए, तिकडं कुठं? नाही नाही, तिकडं नाही काय. चला माघारी. ए ए ए ए, इकडे बोंबलू नका ना, शांतता ठेवा जरा इथं. चौकड तर नुसतं बोंबलताय.
किती छान.
फोटो काढायचा काय? तर हे असं लोकेशन आहे जिथं बरेचशा काही मूवीज शूट झालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, इथं हे बसलेत आणि मी 4x मध्ये करतोय झूम आउट, झूम इन. तर इकडं बरंचसं काही परिसर दाखवतो तुम्हाला. हे बघा. ए परी, कुठं? इकडं चल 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 चल.
एवढं उकडतंय ना, भयानक उकडतंय. आत्ताशी इथं जरा सावलीला आल्यामुळे जरा बरं वाटायला लागलंय.
मेन ती आहे, ती मेन मेन ती आहे.
इकडे बस, इथं बस आहे, इथं बस.
मेन तिकडं आहे.
तर बघू शकता लोकेशन कसं भारी आहे.
आपल्याकडे नाही असं.
हा हा, गारवा बिरवा मस्त.
शांत.
चला आता झाला इथं बघून, आता भूक लय लागली, जेवण करतो जरा. इथं रील्स शूट करायचं चालू आहे यांच्या डोक्यात. हो, कसं रडताय? चिव रडायला लागली. मी फॉरेनर दाखवतो बघा, हे आहेत बघा फॉरेनर. गोलिया परी लय पुढे पुढे जाऊ नका लागा, तुम्हाला नेत्यानं उचलून कोणतरी.
पाय अडकून घेतला पूर्ण.
ए पाय अडकल, चल इकडे.
हा, 1 2 3 गो. आयशो, उभा राहा लवकर, जा नाचायचं हा.
तर
पळ पळ पळ. 1 2 3 ऍक्शन.
तर बघू शकता मित्रांनो, आता चाललो आम्ही घरी. खूप छान असं वातावरण आहे बरं का गोव्याला. अवश्य या आलास तर.
बायकोला घेऊन या.
बायकोला नका आणू, बायकोला नका आणू.
जाऊ द्या की आपल्या जवळ आहे तुमचं त्यांचं.
बायकोला आणले की लेकरं आणली जातात, आणि लेकरं आणली की ती काय हा
काय म्हणतात ना, एकदा गळ्यात लोडणं बांधलंय म्हणल्यावर त्या लोडण्याला सहन करणं गरजेचं आहे.
काय राव वैताग आला आल्यापासून बघतोय.
एवढं एवढं
एवढं सहन करावंच लागतंय.
अहो काय एन्जॉय करता येत नाहीये काय सुद्धा.
लग्न अगोदर डोकं दुखत नव्हतं, लग्न केल्यापासून डोकं दुखायचं.
चला
चला.
बघा तुमची लेकी बघा.
ते का लेकर का ही
कुणाला म्हणताय? कुणाला चला म्हणला तुम्ही? कुणाला चला म्हणला?
ही लेकर आहे का काय, कुठून आले बाबा, कशी पळत ए नेत्याने उचलून बाबा एखादी. हो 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 हो, ऐ ऐ ऐ उचलून नेत्याने बरं का कोणाला तर तुम्हाला. तो इकडून आता आलोय बघा इकडं. हा आता इथं काढते की फोटो शूट कसं अलाउड नाही, फोटो काढते ती की. आणि इकडे बघा कसली पब्लिक आहे. फोटो काय काय तर कोणतं लोकेशन आहे तुम्हाला दाखवतो. लय कडू झालं, लय कडू झालं. कसं कर आणि जा मम्मीकडे जा, मम्मीकडे जा. तर मित्रांनो हो का आपण कुठं आलोय माहिती का? BSc lake of Bom Jesus Old Goa. तर इथं बरंचसं काही अलाउड नाहीये, पण फोटो बिटो सगळं चालू आहे इथं सगळं. आ पिक्चर चालू आहे, टीव्ही चालू आहे, टीव्ही चालू आहे तिथं. कुठे टीव्ही चालू आहे? ह्याच्या मागं टीव्ही चालू आहे. तर कसं वाटलं लोकेशन? लई तर लोक येते ती फॉरेनर वेरेनर. तर हां.
मी कसं ओळखलं सांगा? मामाची चड्डी एवढीच आहे म्हणून ओळखलं.
तर विनायक भाऊ कुठून आले? तिकडून गेले तर. हो का, हो का, काय पित आले तुम्ही? हे बघा, कॅमेरा हातातच आहे, शूट चालूच आहे. हे बघा, बाटल्या ताण लागली आहे.
किती पुरा.
कसं वाटतंय, कसं वाटतंय ताई गोवा?
भारी. ही असली खदरावळी अजिबात नको.
लग्न अगोदर गोव्याला फिरायला येत असतं मग, कळलं का?
लग्न आधी बंद ना आणि लग्न
परीनं फोडून घेतलं पाय आलती पळत सरांना माझ्याकडे दान दिस ना आपटली.
आणि इकडे गोवाले आहे. बाबा, शांत बस. आता एक रील घेऊया, चला.
चला चला चला.
चला, एक रील घेऊया आणि बस करूया. नो, ही फॉरेनर गँग आलेली आहे, बघू शकता. ह्यांना बघण्यासाठीच काही लोक येतात खरं तर.
तिकडे काय बघतीय?
बघायला लागली कोण कसं दिसतंय, कोण कसं नाही दिसत. तुम्ही बघताय म्हणून म्हणते, आम्ही पण बघावं म्हणते, कोण कोण कसं दिसतंय, काय घातले कपडे, काय नाही, कसे राहते.
कशी राहते ती? माणसावणीच राहते ती काय वेगळं राहते ती काय?
त्यांचे लुक बघा की.
लुक लय वेगवेगळं. त्यांनी तर काय मागून साडी घातली का काय त्या माणसाने?
बाई.
चला.
चला, आतमध्ये जाऊया.
चलो.
चलो चलो महाबळेश्वर.
चला, झालं, गेले ते बी लोक. आता आपण जाऊया. तर एवढं आतमध्ये गेलो ना, आता आतमध्ये जाऊन येतो. तर आतमध्ये मोबाईलला काय अलाउड नाही, फक्त एवढं असं बाहेर आहे. आ
बघायला कपडे बघायला.
तर इकडे काय अलाउड नसल्यामुळं आतमध्ये काय शूट नाही करायला भेटलं. आता बाहेर आलोय, आता बाहेरचं शूट. इथं मी अलाउड आहे मोबाईल. चला, आता भूक लय लागली, जेवण जेवण म्हणतोय मागास धरणं, पण इथं फोटो काढायचा आहे, अजून फोटो काढायचं राहिलं. फिरून फिरून कटाळी टंगडं दुखायला लागले. तर आता आपण हॉटेल निवडलेलं आहे. आता काय असलं पाय दुखल्या तर की विचारू नका. बरं बी आम्ही निम्यातनं आलो, तर हॉटेलमध्ये आलोय. बघा, ह्या हॉटेलचं नाव आहे कोकोनट. बघूया क्वालिटी. हे बघा, हे कोकोनट आहे, कोकोनट. बघूया आता कशी लागते क्वालिटी वगैरे. मित्रांनो, आम्ही फक्त बिर्याणीवर ताव मारतोय. तर बिर्याणीवर ताव मारण्याचं कारण सांगू शकताय का तुम्ही?
क्वालिटी नंबर 1 हो, दुसरं काय विषय टॉपचा. मित्रांनो, जेवण आम्ही इथं करायला लावली.
भावना सुरमई मागवली.
मी सुरमई मागवली.
दातात बी अडकली नाही.
तर माशाला सुरमईला काटाच नाही, त्यामुळे दातात अडकली नाही.
गचकरणं गेली पोटात.
तर बघा.
भावानो, एक बारीक पीस देतात, फक्त एक पीस. कितीला प्लेट आहे भाऊ?
300, 350 रुपये.
350 रुपयामध्ये एक पीस. आपल्या इकडं 280 मध्ये किती? चार पीस. गोव्यामध्ये खाणं सोपं नाही हा. कशी नातखोळा यावाच लागतो गोव्याला एकदा. पैसे लय मोठं बॅग भरून, त्याच्याशिवाय जिरती काय? भावानो, आल्यापासून पोट भराना झालं इथं.
हो का, बिर्याणी खातोय फक्त. हो का, इकडं कसा दणका चालू बघितलं का? चिकन बिर्याणी, हा leg piece, chicken leg piece. कसलं आहे, कसं आहे, मन लावून खातोय बघा चिवड्या. हा, तर इकडे पूर्वी बसली.
काच खाली या.
दाबून बिर्याणी खाल्ली बरं का. या हॉटेलमध्ये फक्त बिर्याणी चांगली भेटली.
Mummy, mummy.
अरे बाळा, मी व्हिडिओ शूट करतोय आणि तुझं
कुठलं टाकायचं?
पोट भरलं का?
एवढं पोट भरलं कशानं? काय खाल्लं?
चार पदार्थ मागवले होते भाऊ, नाव सांगा.
चिकन थाळी.
चिकन थाळी, मटन थाळी.
ते चिकनचं काय वांगडा का फांगडा काय मागवलं होतं ते?
सुरमई.
सुरमई.
सुरमई एवढाच हात ताळवाच्या हातावर एवढा पीस.
काल तर लय भारी दिलता.
आणि कितीला प्लेट?
350, 300 ला.
300.
300 रुपयाला प्लेट. आपल्याकडे 300 मध्ये दोनदा खाईन माणूस, ते बी दाबाकी. इकडं फक्त मासा मिळतो तेवढाच, रस्सा बिस्सा काय नाही मच्छी मधला. रेग्युलर आपली एक चपाती भात, ती बघितलं तुम्ही ताटामध्ये.
लोकेशन कुठलं टाक?
इथं गोव्यामध्ये पोट भरत नाहीत. आम्हाला बिर्याणी चांगली राहिली, आम्ही नुसत्या 4-5 थाळ्याच खाल्ल्या नुसत्या बिर्याणीच्याच. बिर्याणी एक नंबर लागली बघा. आणि रात्री रातचा तर विषय लयच वेगळा होता.
विषय तर लय खोल होता.
पोटच भरलं नाही. आम्ही घरी बरं झालं, आम्ही ते शेंगदाण्याचे लाडू लेकरांचे आणले होते. उशीर बी झाला होता, काय कुठं खावा ती बी कळना, कस तरी खाल्लं. गोव्याला येताना पैसे दाबून आणा.
तुम्ही इकडं कुठं?
आणि महत्वाचं म्हणजे, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचं, कुठलाही पदार्थ मागवताना किती जण बी असू द्या, एकच पदार्थ मागवायचा.
असं आहे.
आधी टेस्ट घ्या, जर चांगली लागली तर ती कंटिन्यू मागवा. आम्ही एक एक एकच मागवतो आणि नंतर त्याला काय करतो, जी चांगली लागन ती कंटिन्यू मागवतो आणि बाकीचं कॅन्सल करतो. आमचे आता 3 रिजेक्ट झाले. ते चिकनचं काहीतरी मागवलं होतं आणि परत काय होतं, लेकरांना बी बारकं मागवलं होतं, ते बी काय बरोबर लागलं नाही. बिर्याणी मात्र सुपर होती बघा. चला आता कुठं जायचंय?
हॅलो भाऊ.
बीचवर.
खेकडा असेल इथं, खेकड्यानं बाहेर काढलेला आहे ताई.
होय.
ते कधी माणूस तेच करतोय वाटतं.
काय करतय माणूस?
खेकडं?
काय करतय हे?
खेकडं काढते.
खेकडं पकडतोय काय?
चला की पप्पा खाली.
कुठं खाली? तिकडे जायचे, चला जाऊ द्या.
कसिनो बघा.
कसिनो कसिनो कहते हैं क्या क्या बहाने. गाणं बरोबर बोल.
बॅग एक घ्यायची. ड्रेस नाही का घेणं, बॅग छान आहे.
तर आलो मित्रांनो फायनली लोकेशनला. तर आपल्याला आता कुठं बसायचंय बरे?
त्या बोट मध्ये, त्या
बोट मध्ये बसायचंय ना?
आगे आगे पुढे पुढे.
चला आता आपण बोटात बसूया. इकडून असाच रस्ता आहे.
पप्पा.
हम्म.
हो, बंद हो गया. ही माणूस पहिलं इथं आलेला आहे, तर या माणसाला माहिती नाही की 6च्या आत बंद होत आहे. शेवटची बोट गेली आणि आता एवढ्या लांबून येऊन ट्रॉफिकमध्ये फसून काय उपयोग झाला?
तर
तुम्ही आला होता, तुम्ही आला होता, तुम्हाला माहिती पाहिजे होतं भाऊ.
टायमिंग काय माहित नाही आपल्याला राव.
अहो, पण तिथे विचारतं की बाबा किती वाजेपर्यंत असतं काय?
अहो, त्यावेळेस फिरायच्या नादी कसं घालणार?
400 रुपये एक जणाला तिकीट आहे, 400. Not a joke. काय बिझनेस आहे राव गोव्यात.
मी करणार आहे आता चालू इथं.
जेवायला सुद्धा मिळत नाही. मी तर म्हणतो ते हॉटेल बी इथं टाकावं एक, मच्छी डवारा मटन तीन. लय अवघड आहे, लय छापत्यात राव इथं. आ तर सगळा राडा झाला. तिने शेवटची बोट गेली, एवढ्या लांब येऊन काय उपयोग नाही झाला.
पुढं भाऊ, चला बसा.
चला.